रविवारी पहाटेच्या सुमारास घडलेल्या अपघात प्रकरणातील प्रमुख आरोपी विशाल अग्रवाल तसेच ब्लॅक आणि कोझी बारचे कर्मचारी आणि मालक यांना आज एकत्रितपणे न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. सोबतच पुणे पोलिसांनी युक्तिवाद करत जवळपास 7 दिवसांची पोलीस कोठडी देखील मागितली होती. पण संपूर्ण युक्तिवाद ऐकता न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या घटनेचा आढावा घेतलाय आपला आवाजचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहूयात.
जसं की आपण पाहिलं, रविवारी पहाटेच्या सुमारास एक चित्तथरारक अशी घटना घडली. त्याच्यात जो बाल आरोपी होता त्याच्या वडिलांना म्हणजेच विशाल अग्रवाल यांना आज दुसऱ्यांदा पुणे जिल्हा व सत्र न्यायालयात आणण्यात आलं होतं व त्यासोबतच सत्र न्यायालयात दोन्हीकडनं युक्तिवाद देखील घडवण्यात आला. एकंदरीतच बघितलं तर मग पुणे पोलिसांनी आजच्या हिअरिंगच्या वेळेस विशाल अग्रवाल यांची 7 दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती मागितली होती. पण त्यानंतर मगच विशाल अग्रवाल यांच्या वकिलांनी म्हणजेच प्रशांत पाटलांनी युक्तिवाद करत असं सांगितलं की एवढे पुरावे भेटलेत, एवढ्या सगळ्या गोष्टी भेटल्यात, तरी देखील विशाल अग्रवाल व त्यांच्यासोबत आणखीन काही 5 पब ओनर जे आहेत त्यांना आणखीन न्यायालयीन कोठडी का? तर मग याच सर्व गोष्टींनंतर कोर्टाने असा आदेश दिलेला आहे की विशाल अग्रवाल यांना जवळपास 14 दिवसांची कोठडी जी आहे ती कोर्टाने सुनावलेली आहे. न्यायालयीन कोठडी असणारी ही 14 दिवसांची. आणि ह्याच्यावरती आम्ही काही वकिलांशी बातचीत केली तर मग त्या वकिलांनी असं देखील सांगितलं की न्यायालयीन कोठडीत लवकरात लवकर बेल मिळण्याची तरतूद आहे.
मी आरोपींसाठी हजर झालो होतो. ब्लॅकचे हॉटेलची जी ओनर होती त्यांच्यासाठी आणि कोझीचे जे मालक होते त्यांच्यासाठी, रेस्टॉरंटचे ही जे आरोपी होते यांच्यासाठी आम्ही हजर झालो होतो. आम्ही याच्यामध्ये कोर्टासमोर आर्ग्यू केलं की यांना 41Aची नोटीस दिलेली नव्हती, त्यांची अरेस्ट इलिगल होती, त्यांचं डिटेन्शन इलिगल होतं, ग्राउंड्स ऑफ अरेस्ट जे आहे ते त्यांना सांगितले गेलेले नव्हते. या सगळ्या गोष्टींच्या याच्यामध्ये आम्ही हेही आर्ग्यू केलं की आता आमच्याकडनं रिकव्हरी करण्यासारखं काही राहिलेलं नाही आहे. त्यामुळं कोर्टाने आम्हाला MCRमध्ये घेतलेलं आहे, मॅजिस्ट्रेट कस्टडी झालेली आहे. आरोपींना पोलीस कस्टडी झाल्यानंतर मॅजिस्ट्रेट कस्टडी झालेली होती and now accused are in magistrate custody.
बेलचं काय झालं? तुम्ही ॲप्लिकेशन कधी मूव्ह करणार आहात, केलंय का, काय प्रक्रिया आहे, कधी सुनावणी होईल?
बेल ॲप्लिकेशन जे आहे ते सिस्टीम थ्रू फाईल होईल. बेल ॲप्लिकेशन आम्ही मंडेला फाईल करणार आहे, त्याच्यावरती इश्यू नोटीस होईल आणि मग त्याचं फायनल आर्ग्युमेंट होईल.
तुम्ही जामीन रद्द त्यांचा करावा म्हणून अर्ज दिला होता, आज काय सांगितलं कोर्टाने, काय प्रकरण आहे तुमचं?
आज आमच्या इंटरव्हेन्शनच्या ॲप्लिकेशनमध्ये मेहरबान न्यायालयानं असिस्ट टू PP म्हणून आम्हाला मान्यता दिलेली आहे. PPचाही से कॉल केलेला आहे, आरोपींचाही से कॉल केलेला आहे आमच्या अर्जावरती आणि त्या अनुषंगाने आता आम्हाला संधी आहे त्याच्यामध्ये असिस्ट टू PP करण्यासाठी.
काय प्रकरण होतं तुमचं?
आमचं प्रकरण असे आहे की आमचे जे क्लायंट आहे मुश्ताक मोमीन यांनी त्यांच्या एका सिव्हिल डिस्प्यूटमध्ये मध्यस्थी करून तो matter they arrived at a compromise आणि accordingly some monetary arrangement was entered into Mushtaq Momin आणि अग्रवाल यांच्यासोबत.
काय झालं काय मग?
मग त्याच्यामध्ये जी काही रक्कम ठरलेली होती मी ती आमच्या अर्जामध्ये सगळं सखोलपणे नमूद केलेलं आहे. त्या अर्जामधली संपूर्ण रक्कम न देता यांना रक्कम पूर्ण दिलेली नाही आणि त्याच्यानंतर यांना उलट छोटा राजांच्या नावानं तू मला ओळखत नाही, उरलेली रक्कम जर तू मला मागितली तर मी तुला आणि तुझ्या परिवाराला उडवून टाकेल अशी धमकी दिल्यामुळं यांचे ते पैसे आलेलेच नाही. आणि मी माझ्या पक्षकाराच्या समोर सगळ्यांना हे क्लिअर करतो की पैशाच्यासाठी आम्ही हे काय इंटरव्हेन्शन फाईल केलेलं नाही, आम्ही आमचा क्लेम सोडून दिलेला आहे. यांचा जो कंडक्ट आहे, छोटा राजन यांचं नाव घ्यायचं आणि सगळ्यांना नंतर धमकवायचं. आत्ताही पब्लिक प्रॉसिक्युटर मेहरबान साहेबांचं हेच म्हणणं होतं की CCTVला त्यांनी टॅम्पर केलेलं आहे. यांचा हा कंडक्टच आहे की यांना नंतर जामीन मिळाल्याच्या नंतर एव्हिडन्सला टॅम्पर करणे, विटनेसेसला धमकवणे, जे आमच्यासोबत झालेलं आहे तेच यांच्यासोबत होणार नाही हे कशावरून? याच्यासाठी त्या कंडक्टसाठी आमचं इंटरव्हेन्शन होतं. आम्हाला पैशाची मागणी नाही, आम्ही आमचे राहिलेले पैसे सोडलेले आहे. हे आमचे पक्षकार ज्यांना कबूल केलेले होते हे इथं उभे आहेत. ह्यांच्या इन्स्ट्रक्शन्सवरती मी हे स्टेटमेंट देतोय.
तारीख कधीची ठेवली पुढं आणि कोर्टाने काय सांगितलं?
पुढची तारीख अजून आता आम्हाला कळालेली नाही आहे, आम्ही अजून चालू आहे. आणि आमची दखल जेव्हा आम्हाला धमक्या देण्यात आलेल्या होत्या, आम्हाला म्हणजे मुश्ताक मोमीनला धमक्या देण्यात आलेल्या होत्या, त्यावेळेस मुश्ताक मोमीननी the honourable president of India, prime minister, home minister या सगळ्यांना पत्र दिलेले आहेत. आमच्याकडं सगळे कागदोपत्री पुरावे आहेत, दखल घेतलेली गेली नव्हती. त्याच्यानंतर मुश्ताक मोमीन यांनी प्रायव्हेट कंप्लेंट केली होती. त्या प्रायव्हेट कंप्लेंटला देखील या अग्रवाल्स यांनी गन पॉईंटवरती त्यांना ते विड्रॉ करायला लावलं. यांच्याकडं व्हॉट्सअप चॅट्स देखील आहेत, काय स्वरूपाची धमकी दिलेली आहे, कशा पद्धतीने यांच्याकडून विड्रॉ करण्यात आलेला आहे तो मॅटर. आणि त्याच्यानंतर यांनी additional chief secretary of Maharashtra त्यांना एक पत्र लिहिलं होतं की अशा अशा आशयाचं माझ्याबरोबर वागणूक झालेली आहे, मला अशा पद्धतीनं धमक्या देण्यात येत आहे, आपण दखल घ्यावी. मेहरबान ॲडिशनल काय नाव त्यांचं, मन्नूकुमार श्रीवास्तव साहेब यांनी Pune CP, if I am not wrong Amitabh Gupta साहेब होते त्यावेळेस, बरोबर का?
मनुकुमार श्रीवास्तव. बरोबर.
त्यांना लेटर पाठवलं होतं की याचं कॉग्निझन्स घ्या. त्यावेळेस देखील जीवे मारण्याची धमकी देण्यात येऊन सुद्धा कॉग्निझन्स घेण्यात आलेला नाही. म्हणजे यांची रेंज काय, हे काय लेवलचे लोक आहेत, हे सगळं कंडक्ट दाखवण्यासाठी आम्ही आज इंटरव्हेन्शन केलेलं होतं. आणि का म्हणून यांना जामीन देऊ नये, आम्हाला आमचे पैसे नको आहेत. जवळजवळ 1 कोटी 32 लाख रुपये आमचे त्यांच्याकडे बाकी आहे. आम्ही ते पैसे मागत सोडले. आणि 2021 पासून जेव्हापासून मग आम्ही ते आमची कंप्लेंट विड्रॉ केली मुश्ताक मोमीननी, त्याच्यानंतर यांचं काही धाडस झालं नाही की परत पुढं यावं. कोणाचं धाडस होईल?
ज्या माणसाला, त्याच्या परिवाराला आज अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजन, आणि हा एक विशेष गंमत, यांनी इन्स्ट्रक्शन दिल्याप्रमाणे त्यांनी यांना असं देखील सांगितलं की मी बघ अजय भोसले बरोबर जे केलं ना तेच तुझ्याबरोबर करेल. हे आम्ही आमच्या अर्जामध्ये सगळं नमूद केलेलं आहे. तो तर वाचला, पण तू काय वाचणार नाही बघ, मग बघ तुला काय करायचंय. बॉम्बे हायकोर्टामध्ये मग त्या मॅटरमध्ये ह्यांनी जेव्हा अग्रवालने जेव्हा
नाही, पण तुम्ही अर्जात मागणी काय केली, काय झालं पाहिजे?
आणि एक स्पष्ट करा, या सगळ्या हिट अँड रन केसचा आणि तुमच्या केसचा काय संबंध आहे?
हा.
त्यांच्या कंडक्टच्या अनुषंगानं आम्ही आलेलो आहोत याच्यामध्ये. आणि एक citizens of this nation city तुम्ही असं कन्सिडर करा की यांना जामीन होता कामा नव्हतं, आमची ही मागणी होती.
Thank you, thank you.
Thank you.
तर मग आता ही केस पुढं कुठलं वळण घेते हे बघण्याजोगं राहील. पुण्यातून कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.